लोकांच्या नावे घेतलेलं कर्ज लोकमंगलने परस्पर फेडलेलं आहे. आत्ताच ही अपडेट येते. महादेव म्हस्के यांच्यावर असलेलं देना बँकेचं कर्ज त्यांनी भरून टाकलंय. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. राहुल, ABP माझाच्या बातमीचा हा दणकाच म्हणायला हवा.
आहेच, परंतु एक असत्य लपवण्यासाठी किती भानगडी कराव्या लागतात त्याचा हा नमुना आहे. कारण महादेव म्हस्के यांचं जे कर्ज आहे ते लोकमंगलनी पेड केलं आणि त्यानंतर त्यांना बेबाकी प्रमाणपत्र दिलं, जे आता आपण स्क्रीनवरती बघतोय. हे कर्ज आहे 15 लाख रुपये म्हस्के यांच्या नावावरती घेतलं होतं, ज्याची 19 लाख रुपये थकबाकी झाली होती आणि ज्याला देना बँकेने 10 दिवसाच्या आत ती परतफेड करायला सांगितली होती. आता लोकमंगलनं हे पैसे भरले म्हणजे असं बोगस कागदपत्र देऊन एका शेतमजुराच्या नावावरती पैसे उचलले होते हे त्यांनी मान्य केलंय. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे ते म्हणजे डिमॉनिटायझेशन नंतर सर्व व्यवहारांना 2 लाख रुपयाची कॅप लावण्यात आलेली आहे. म्हणजे 2 लाख रुपयापेक्षा अधिकची रक्कम तुम्ही रोखीने भरू शकत नाही. जर लोकमंगलनी ही रक्कम 19 लाख रुपये रोखीने भरली असेल तर आता विद्यमान भाजप सरकारने घातलेल्या निर्बंधाचा हा सरळ सरळ उल्लंघन आहे. म्हणजे आणखीन एक गुन्हा लोकमंगलनी केलाय, कारण या गुन्ह्याच्या अंतर्गत लोकमंगलला 2 लाख रुपयापेक्षा अधिकची रक्कम कॅशमध्ये भरल्यामुळं 3 लाख रुपयाचा फाईन आणि त्या पैशाचा सोर्स सांगावा लागणार आहे. म्हणजे मी सुरुवातीला म्हणालो की एक असत्य लपवण्यासाठी कितीतरी भानगडी आता त्यांना कराव्या लागतील, परंतु नम्रता हे एकमेव प्रकरण नाहीये. ज्या सहकार मंत्र्याशी संबंधित असलेला हा कारखाना आहे, त्या कारखान्याच्या सातत्यानं अशा भानगडी समोर येत आहेत. आता फक्त एकच प्रश्न असा पडतोय की गंगाखेडच्या रत्नाकर गुट्टेंनी जर अशी भूमिका घेतली की मी 300 कोटी रुपये सरकारचे ज्या शेतकऱ्यांचे आहेत ते भरले, तर त्यांच्यावरती दाखल केलेला राज्य सरकारने गुन्हा परत घेणार का? आणि जर तो घेणार नसतील तर मग लोकमंगलवरती गुन्हा का नाही दाखल करायचा? नम्रता.
नक्कीच राहुल, त्यामुळे जसं तुम्ही म्हणालात की एक असत्य लपवण्यासाठी आता आणखीन किती गोष्टी त्यांना भानगडी करायला लागणार आहेत हे पाहायला लागेल आणि याही पलीकडे जाऊन त्यांची चौकशी होणार का हे आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे.